मालमत्ता करवाढी विरोधात नागरिकांचा खालापूर नगरपंचायतीवर धडक मोर्चा, मालमत्ता करवाढ विरुद्ध ठिय्या आंदोलन. खालापूर नगरपंचायत यांनी मालमत्ता करात भरमसाठ वाढ केल्याने, करवाढ केल्याने नगरपंचायत हद्दीतील नागरिकांनी मोठ्या संख्येने खालापूर नगरपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत मासिक बैठकीत प्रस्तावित करवाढ रद्द करण्याचा ठराव संमत करण्यास भाग पाडले. मालमत्ता करात भरमसाठ वाढीचा प्रस्ताव खालापूर नगरपंचायतीने घेतला होता. प्रस्तावित कराबाबत मालमत्ता धारक यांना नोटीस देण्यात आल्या होत्या. होणारी करवाढ चुकीच्या पद्धतीने असल्याचं नागरिकांच्या निदर्शनास आल्यानंतर रोष वाढला होता. नगरपंचायत यांची शुक्रवारी मासिक बैठक असल्याची माहिती नागरिकांना मिळाली होती. या बैठकीच्या पूर्वीच करवाढीवर फैसला व्हावा यासाठी नागरिकांनी शुक्रवारची वेळ निवडत हे आंदोलन केले आहे. मासिक बैठकीत विषय पत्रिकेवर मालमत्ता करवाढ संदर्भात चर्चा करण्यात येणार असल्याचे उपनगराध्यक्ष संतोष जंगम यांनी जमलेल्या नागरिकांना सांगितल्यानंतर मासिक बैठक सुरू झाली. कोणत्याही परिस्थितीत मालमत्ता कर वाढ नागरिकांवर लादली जाऊ नये यासाठी नागरिक कार्यालयाबाहेर संताप व्यक्त केलाय. विषय पत्रिकेवर मालमत्ता कर वाढ संदर्भात ठोस निर्णय घ्या, अन्यथा नगरपंचायत बरखास्त करा अशी मागणीच नागरिक बाहेरून करत होते. नागरिकांच्या उग्र भावना लक्षात घेऊन मासिक बैठकीत मालमत्ता करवाढीला एकमताने विरोध असल्याचा ठराव घेण्यात आला. शुक्रवारी मोठ्या संख्येने नागरिक नगरपंचायत कार्यालयाबाहेर जमले होते. यामध्ये महिलांची उपस्थिती देखील लक्षणीय होती. पाण्याची प्रचंड समस्या असताना महिला वर्गाच्या डोक्यावर हंडा उतरलेला नसताना देखील पाणीपट्टी कर देखील दुप्पट केला. आमची ग्रामपंचायत बरी होती असा सूर महिलांनी काढला होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
सर्व खालापूरचे ग्रामस्थ घरपट्टी वाढीच्या दृष्टीने आज नगरपालिकेमध्ये निवेदन घेऊन आलेले, परंतु आम्ही एक 24/9च्या मीटिंगमध्ये आम्ही ऑलरेडी ठराव केलेला की ही घरपट्टी अल्प प्रमाणात वाढली पाहिजे म्हणून आम्ही सर्व बॉडी निर्णय घेतला अल्प प्रमाणात, परंतु TLR ऑफिसकडनं त्यांचं व्हॅल्युएशन डिपार्टमेंटनी ती घरपट्टी 7 पट वाढून दिलेली आहे. तर ते 7 पट वाढून दिली, ते आम्हाला कोणालाही बॉडीला मान्य नाही. तो मागच्या मिटिंगचा जो आम्ही ठराव केलेला आहे तो आज आम्ही सगळ्या मिळून तो रद्द केलेला आहे की ती आम्हाला घरपट्टी हे मान्य नाही आहे. एखादा ठराव रद्द करण्यासाठी त्याला 3/4 मेजॉरिटी लागते. तर आमची 17ची बॉडी आहे, तर आज आम्ही 12 लोक होतो, 12 लोकांनी तो ठराव रद्द केलेला आहे. त्यामुळं आणि आम्ही सगळ्या काउन्सिलनी विनंती केली की हा ठराव अल्प प्रमाणात व्हायला पाहिजे. जसा आम्ही मागच्या मिटिंगमध्ये ठराव केलेला आहे, त्याच पद्धतीने अल्पमध्ये हे लोकांना हा जिजिया कर आहे हे रद्द व्हायला पाहिजे, असा आम्ही एक मताने हा ठराव केलेला आहे. आणि आम्ही सर्व नगरसेवक हे जे ग्रामस्थ जे आज आलेले त्यांच्या बाजूनीच आहोत. किंबहुना जर ह्यासाठी एखादं आंदोलन करावं लागलं तर त्याच्यासाठीच पण आमची तयारी आहे. आम्ही कदाचित हे ज्या आम्ही ठराव करून कोर्टात पण जाण्याचा आमचा निर्णय आहे आणि शासनाला आम्ही विनंती करणार आहोत की हा कर मान्य करा. आम्ही स्वतः सीओ कर्जतचे सीओकडे हा चार्ज होता, स्वतः सीओ नगराध्यक्ष, आम्ही काही पदाधिकारी व काही ग्रामस्थांचे प्रतिनिधी घेऊन आम्ही मूल्यांकन विभागाकडे जाणार आहोत. जो त्यांनी मूल्यांकन केलेलं आहे 7 पट जास्त, तो आम्ही त्यांना कमी करण्याची विनंती करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.